नित्यानंदाचा गाभा वैराग्य मुक्ती सुख शांतीची शोभा आरती भगवान. आरती नदीप्रमाणे और त्यांचं रक्त ज्या ठिकाणी सांडलं त्या ठिकाणी तुळशी उगवली. अहो मग शेवटी भगवान बाबांनी तो गड सोडला आणि स्वतःचा म्हणजे भगवान गड निर्माण केला. अहो भगवान गड काय श्रेष्ठ. त्या ठिकाणी अहो लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी भगवान गडाला काय दिलं, किती दिलं ते मला माहित नाही, परंतु लोकनेते मुंडे साहेबांनी गडाला नामदेव शास्त्रींसारखे महत्व दिले आणि ही सर्वात मोठी त्यांची देण. अहो आज तिथं कशाची सुविधा नाही. आज आपल्याला घरी जेवायला महाग पडू नये, पण त्या ठिकाणी चोवीस तास जेवणाची सोय आहे. एवढंच नाही, जेवायला डायनिंग टेबलची सोय आहे. पण त्या ठिकाणी फक्त अन्नदानच नाही बरं, तर ज्ञानदान देखील केलं जातं. अहो त्या ठिकाणाचे विद्यार्थी टाळकरी नाही, गायनाचार्य नाही, मृदुंगाचार्यच नाही, कीर्तनकार नाही, प्रवचनकार नाही, कथाकारच नाही, तर शास्त्री बनून बाहेर पडतात. हे कोणामुळं? नामदेव शास्त्रीमुळे दिसत असते. अहो ज्याप्रमाणे साखर कारखान्यामध्ये आपण कसलाही ऊस घातला आणि त्यातून साखरच बाहेर पडते ना, त्याप्रमाणे त्या ठिकाणी कसलाही विद्यार्थी जाऊ द्या, तिथे शास्त्री, तिथे विद्यार्थ्याला शास्त्री बन.
नाही कुठे कदा कासया.